वेळापूर येथे जंगी कुस्त्यांचे निकाली मैदान संपन्न. वेळापूर येथे जंगी कुस्त्यांचे निकाली मैदान संपन्न झाले. यावेळी उपस्थित मान्यवर आमदार उत्तमराव जानकर तसेच शिवतेज सिंह मोहिते पाटील व सयाजीराजे मोहिते पाटील यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख आकर्षण होते ते म्हणजे महाराष्ट्र केसरी विजेते सिकंदर शेख यांची कुस्ती रशियन मल्ल पैलवान तमल्ला याच्याबरोबर होती. यावेळी सिकंदर शेख याने एक छाक या डाव पद्धतीचा वापर करून रशियन मल्ल तमल्ला याचा पराभव केला. तसेच शेकडोंच्या संख्येने इतरही अनेक कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. या कुस्त्या पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने लोक हजर होते. यावेळी सर्व उपस्थित लोकांसाठी भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे नियोजन पैलवान जाफर शेख व पैलवान बालमभाई कोरबू तसेच कमिटीतील इतर सर्व सदस्यांमार्फत करण्यात आले होते. तसेच कुस्ती संघटना माळशिरस यांनीही या कार्यक्रमासाठी सहकार्य केले. Bureau report, Janadesh.